किल्ले पुरंदर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त किल्ले पुरंदर येथे हजारो शंभू भक्तांकडून अभिवादन करण्यात आले. भगवे झेंडे, लाल गुलाबी फेटे, ढोल ताशांचा गजर, सनई तुतारीचा निनाद, किल्ल्यावर केलेली फुलांची सजावट यामुळे किल्ले परिसरात भगवेमय वातावरण झाले होते. पाळणा गीत, महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले. ज्योत घेऊन आलेल्या हजारो शंभू भक्तांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन महाराजांना अभिवादन केले. पुरंदर किल्ल्यावरील महादेव मंदिरात शासकीय महापूजा करण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मस्थळावरील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे यांच्या मार्गदर्शनाखाली जन्मस्थळावर फुलांची सजावट करण्यात आली होती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड, आमदार संजय जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, प्रांताधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत तसेच अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.